सर, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारधी या शाळेची सूचना म्हणते. आज माझी तुमच्याशी भेट झाली म्हणून मला फारच आनंद झाला आणि मला असेही काही व्यक्ती असतात हे मला नवीनच कळालं. जेव्हा आम्ही आकाश केंद्र पाहत होतो तेव्हा आम्हाला फारच मजा आली आणि ज्यामध्ये आम्ही काही जी गोष्टी आम्हाला माहिती नव्हत्या त्या आम्हाला इथे कळाल्या. मला ती नवलच वाटते की ग्रंथालयामध्ये पुस्तकं असतात, पण तिथे शिडी होत्या. मला वाटत होतं की तिथे पुस्तकं असायला पाहिजे, कारण मला तिथे नवीन पुस्तके पाहायला भेटली असती आणि मला ह्याचा थोडा खंत वाटला. पण इथे फारच छान, अगदी टाचण्याचा सुद्धा आवाज नव्हता त्या खोलीमध्ये आणि ती सिस्टीम होती ती फारच छान होती आणि तुम्ही आम्हाला वेगवेगळ्या गोष्टींची माहितीसुद्धा दिली आणि तुम्ही आम्ही आल्यापासून तुम्ही आमच्यासोबत होता म्हणून मला फारच आनंद झाला. आणि इथलच्या ज्या मॅडम होत्या, आमचं चुकत होतं पण ते आम्हाला रागवत नव्हते, अगदी प्रेमाने सांगत होत्या. आणि त्यांना वाटत होतं, मला असं वाटलं की त्यांना वाटत असेल की आमचा विश्वास तुटू नये आणि आम्ही मनसोक्त आणि आनंदाने बोलावं असं मला तिथे मला वाटत होतं. आणि खरंच त्यांचं मला वाटेल की तसंच होतं. पण त्या मॅडम आम्हाला प्रेमाने अगदी आईसारखं बोलत होत्या. मला वाटत नव्हतं की माझ्या आईवडिलांपासून लांब नाही गेले आहे, कारण की मला आईवडिलांशिवाय कुठेच करमत नाही. पण इथे मला त्यांची कमी जाणवली नाही. इतके छान इथे वातावरण होतं आणि या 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 कार्यालयामध्ये सगळं थंड वातावरण होतं. पण मला पण वाटत होतं की मी आता बाहेर आहे, माझे वडील शेतकरी आहेत, ते उष्णतेमध्ये आहेत, त्यांना किती त्रास होत असेल. मला पण वाटत होतं की मी हातात कोयता न घेता पेन घ्यायला पाहिजे असं मला तिथे वाटलं. आणि इथे वेगवेगळ्या काही गोष्टी आम्हाला शिकायला भेटल्या आणि वेगवेगळ्या गोष्टी आमच्या ध्यानात घेतल्या आणि फारच आनंद झाला sir. Doctor R. Salunke sir नेहमी म्हणतात की ज्यांनी आपल्याला ज्ञान दिला, आनंद दिला, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केलीच पाहिजे. सर, तुम्ही आम्हाला ज्ञानही दिलं आणि आनंदही दिलं म्हणून मी तुमच्याविषयी फार फार कृतज्ञता व्यक्त करते. धन्यवाद.